नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूज मध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. खूप कमी वेळात खूप जास्त प्रमाणात पाऊस पडल्यास पाणी साचते. याचा परिणाम भरती ओहोटीवरती देखील होतो. मुसळधार पाऊस पडताना चार मीटरच्या वर भरती असेल तर मुंबईच्या सखल भागांमध्ये हमखास पाणी साचते.
दरवर्षी जून महिना चालू झाला की पावसाळ्याचे दिवस चालू होतात. मुंबईमध्ये समुद्राच्या हायटाईडची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. हायटाईड असल्यास मुंबईमध्ये प्रसिद्ध असलेल्या Gateway of India, Nariman Point, Sea Link, Juhu Chowpatty, Bandra Bandstand या सर्व प्रसिद्ध असलेल्या ठिकाणांवर आपण स्वतः किंवा आपल्या परिवारासोबत जाऊ नये. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे व आदेशाचे पालन करावे. समुद्राच्या किनाऱ्याजवळ तुमच्या एका चुकीमुळे तुमच्या परिवाराला दुःखाला सामोरे जावे लागू शकते. अतिमुसळधार पावसामुळे मुख्य नाल्यांचे झाकण काही वेळा उघडून जातात. रस्त्यावरून चालताना शक्यतो फुटपाथचा वापर करावा, जेणेकरून नाल्यात पडून जीवितहानी होणार नाही. पाणी प्रवाह जास्त साचलेला दिसून आल्यास विद्युत पोल, ट्रान्सफॉर्मर जवळून जाताना विजेचा धक्का लागण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे पाण्यातून चालताना खबरदारी बाळगावी. मुख्य करून कल्याणमध्ये जुनी गोविंदवाडी, रहेजा, शिवाजी चौक, कल्याण स्टेशन परिसर, रेतीबंदर रोड, कोनगाव, दुर्गाडी चौक हे सर्व परिसर खाडीलगत असल्याने दरवर्षी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचते. पाणी साचल्याची माहिती मिळाल्यास जास्त गरज असल्यासच विचार करून घराबाहेर पडावे. जास्त पाऊस असल्यास रेल्वे सेवा विस्कळीत व ठप्प असते. त्यामुळे कामानिमित्त जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांनी खात्री करूनच घराबाहेर निघावे.